नमस्कार. आज आपण महिलांच्या मासिक पाळीच्या ज्या तक्रारी आहेत त्याबद्दल या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. ज्या महिलांना मासिक पाळी नियमित वेळेत येत नाही, मागे पुढे होते, महिन्यातून दोनदा येते, अशा महिलांच्या मासिक पाळीबद्दल आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. जर मासिक पाळी व्यवस्थित झाली नाही तर काय काय त्रास होतात? तर महिलांमध्ये जर मासिक पाळी व्यवस्थित झाली नाही तर त्यांना कंबरदुखीचा त्रास होतो, गुडघे दुखतात, डोके दुखतं, चिडचिडपणा वाढतो, त्यांच्या ओटीपोटामध्ये दुखतं, असे वेगवेगळे आजार त्यांना होतात किंवा त्यांना त्या सर्वांचा त्रास मासिक पाळी नियमित न झाल्यामुळं किंवा योग्य रूपात पार न पडल्यामुळं त्यांना ते त्रास उद्भवतात. आणि मग अशा महिलांना ज्यावेळेस मासिक पाळी आपली अनियमित होत आहे हे जर त्यांना जाणवलं की आपल्याला महिन्याभरामध्ये दोनदा पाळी येते किंवा बरोबर तारखेच्या तारखेला पाळी येत नाही, असं जर त्यांच्या लक्षात आलं तर लगेचच त्यांनी त्यावर उपाय करणं गरजेचं असतं. कारण त्यांनी त्यावर जर उपाय नाही केला तर त्यांना पुढे चालून अनेक आजारांचा सामना करावा लागतो. आणि म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्यावर काय उपाय करायचे हे सर्व माहिती त्याबद्दल घेणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका आणि उपाय जर आवडले तर AROGYA VARTA MARATHI या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. उपाय नंबर एक, ज्या महिलांची मासिक पाळी थांबलेली आहे आणि त्यांना ती पुन्हा पूर्ववत सुरू करायची आहे अशा महिलांनी काय करायचं, तर एक कांदा जो असतो त्या कांद्याचं एका कांद्याचं सूप तयार करायचं आणि त्या कांद्याच्या सूपामध्ये चवीनुसार गूळ मिक्स करायचा आणि ते सूप गरम गरम प्यायचंय, तर थांबलेली पाळी लगेच सुरू होईल. उपाय नंबर दोन, ज्या महिलांची मासिक पाळी अनियमित झाली असेल अशा महिलांनी तुळशीची मुळी सावलीमध्ये वाळवायची आणि तिचं चूर्ण तयार करायचं आणि ते चूर्ण रोज सकाळी पाण्यामध्ये टाकून थोडं थोडं टाकायचं, एकदम सगळं एका दिवशी नाही घ्यायचं, तर ते चूर्ण थोडं थोडं पाण्यामध्ये टाकून दुसरी मासिक पाळी येईपर्यंत असंच चालू राहू द्यायचं, तर त्यानंतर त्यांना कुठलाही त्रास होणार नाही. AROGYA VARTA MARATHI चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.